म्हणून या शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत, अनंत हे नाम घ्या, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. हरी तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले, तरी केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. विठाला हा
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल Vitthal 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 Vitthal
Hello hello
Vitthal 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 Vitthal
Vitthal
Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal
Hari Vitthal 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 Vitthal
Vitthal Vitthal Vitthal
Vitthal. हा असा आवाज राहू द्या मस्त पैकी.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा थोडी फक्त चाट प्लस करा. हा विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की
जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अष्टांग योगी महासौख्यदाता शरण्याग्रणी भक्तनाथाच नाथा कृपादृष्टी ज्यांच्या तुटे भवपासा नमस्कार साष्टांग श्रीरंगदासा समचरण सरोजम सांद्रणीलाभुधावम जगणनीतवाणी मंडनम मंडनाणम तरुण तुलसीमाला कंजनम कंजनेत्रम सवयदबलहासं विठ्ठलं चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातु मुनींद्रः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग गुरु प्रथमणमण दुसरे चरण संताजिया त्यांच्या कृपादाने गतीचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका हरिकलावज्ञ ज्योधरार्थावतारम कलंकांक तेजोधिका मोदिवक्त्रम खलनिशबादापनोदार दक्षिण समाधिस्थ मूर्तिं भजे ज्ञानदेव. ओम नमो ज्ञानेश्वरा. श्री करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरे काहीच नेने, हरी बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो.
सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो.
क्या बात है. हा ए तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तू गया देवा, हा यावरी न करावा अभेरो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी.
वा वा.